शहर गुन्हे शाखेनं घरफोडीचे 6 गुन्हे उघडकीस आणून 28 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
20 जून रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते हा मार्केट यार्ड परिसरात संशयितरित्या फिरत आहे. त्यानुसार पथकानं सराईत गुन्हेगार राजकुमार पंडित विभूते, वय 42, राहणार मुक्काम पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर यास मार्केट यार्ड परिसरातून ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता आरोपीनं जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथील नोंद असलेला गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्याचप्रमाणे त्यानं आणि त्याचा आणखीन एक साथीदार असे दोघांनी मिळून एप्रिल 2024मध्ये 2 घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याचं कबूल करून त्यातील चोरीचे दागिने काढून दिले. दरम्यान शहरात यापूर्वी जोडभावी पेठ आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणखीन 3 घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. यानुसार सोलापूर शहर गुन्हे शाखेनं 6 घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एकूण 28,41,400 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, सतीश काटे, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.
2024 रोजी क्राईमच्या DCP Kale madam, ACP Sonawane madam, PI Shri Dorge साहेब यांच्या नेतृत्वाखाली API Shri Sandeep Patil यांना जे गुप्त माहिती मिळालं होतं, त्यानुसार त्यांनी आणि त्यांच्या टीमनी पोलीस रेकॉर्डवरील एक घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते, राहणार बोरामणी, दक्षिण सोलापूर, हे एक ठराविक ठिकाणी येणार आहे म्हणून त्यांना माहिती होतं. त्यानुसार श्री संदीप पाटील आणि त्यांच्या टीमनी तिथे छापा मारून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या इंट्रागेशन दरम्यान त्यांनी आपलं सोलापूर शहर हद्दीत जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या 111/2024 या घरफोडी केलेले म्हणून कबुली दिले. त्यावर त्यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यात गेलेले मुद्देमाल रिकव्हरी केलेले.